पुदीना तुमचं नैसर्गिक औषध. दहा फायदे एकाच व्हिडिओ. पचनशक्ती सुधारते. पुदीना पचनक्रिया सुरळीत ठेवतो आणि अपचन, गॅस, आम्लपित्त यावर फायदेशीर ठरतो. तोंडाची दुर्गंधी दूर करते. पुदिनामध्ये नैसर्गिक थंडावा असतो, जो तोंडाला ताजेपणा देतो व दुर्गंधी दूर करतो. सर्दी खोकल्यावर उपयोगी. पुदीना श्वसनमार्ग साफ करतो व सर्दी, खोकला, घशातील खवखव यावर गुणकारी आहे. ताप कमी करतो. पुदीना शरीराला थंडावा देतो, त्यामुळे सौम्य तापात उपयोगी ठरतो. मळमळ व उलटी थांबवतो. उलट्या व मळमळ होत असल्यास पुदीना रस फायदेशीर असतो. त्वचा स्वच्छ व तेजस्वी बनवतो. पुदिनाचे पेस्ट त्वचेला लावल्याने मुरूम कमी होतात व चेहरा तजेलदार होतो. तणाव व डोकेदुखी कमी करते. पुदिनाच्या वासामुळे मानसिक शांती मिळते व डोकेदुखी कमी होते. इम्युनिटी वाढवतो. पुदिनामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. वजन कमी करण्यात मदत. पचन सुधारल्याने वजन कमी होण्यास मदत होते. हाय ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवतो. पुदिनामध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते. दहा पैकी किती फायदे तुम्हाला माहीत होते? कमेंट करून सांगा आणि मित्रांनाही शेअर करा. अशाच नैसर्गिक आरोग्य टिप्ससाठी लगेच सबस्क्राईब करा.